मिरजेत उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या प्रतिमेला दुग्धाभिषेक. स्वाभिमानी आंबेडकरी समाजाचे नेते डॉ. महेश कुमार कांबळे यांचे विरोधकांना सडेतोड उत्तर. काही दिवसांपूर्वी सोलापूर जिल्ह्यातील माढा तालुक्यातील एका घटनेनंतर राज्याचे डॅशिंग व कार्यतत्पर उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांच्यावर सुरू झालेल्या टीकेच्या पार्श्वभूमीवर आज मिरजेत स्वाभिमानी आंबेडकरी समाजाकडून त्यांना पाठिंबा दर्शवण्यात आला. स्वाभिमानी आंबेडकरी संघटनेकडून मिरज शहरात नामदार अजितदादा पवार यांच्या प्रतिमेचा दुग्धाभिषेक करण्यात आला. यावेळी उपस्थित कार्यकर्त्यांनी भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अजितदादा पवार यांचे नेतृत्व बहुजन समाजासाठी महत्त्वाचे असल्याचे स्पष्ट केले. डॉ. महेश कुमार कांबळे यांनी सांगितले की अजितदादा पवार हे मुख्यमंत्रीपदाचे सक्षम दावेदार असल्यामुळे विरोधकांकडून हेतुपुरस्सर त्यांचे मानसिक खच्चीकरण करण्याचा प्रयत्न सुरू आहे. बहुजनांचे नेतृत्व करणाऱ्या अजितदादांवर टीका करण्यापलीकडे विरोधकांकडे काही काम उरलेले नाही. स्वाभिमानी आंबेडकरी समाज हा अजित पवार यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा असल्याचे स्पष्ट करत बहुजन समाजाच्या भावना लक्षात घेता अशा प्रकारच्या टीका थांबवाव्यात असा इशारा डॉ. महेशकुमार कांबळे यांनी दिला. अजित पवार यांचे नेतृत्व हे बहुजन समाजाच्या हिताचे असून महाराष्ट्राचा विकास कसा होईल यासाठी पहाटे 6 वाजल्यापासून फील्डवर जनतेला सुखसुविधा मिळाव्यात म्हणून सातत्याने कार्यरत असणाऱ्या कर्तृत्ववान उपमुख्यमंत्री नामदार त्यांच्यावरील टीकेला आम्ही स्वाभिमानी आंबेडकरी समाजाच्या वतीने आज दुग्धाभिषेकाने उत्तर दिले आहे आणि आमचा महाराष्ट्रातील स्वाभिमानी आंबेडकरी समाज हा अजितदादा पवार यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहील.
जिल्ह्यातील माढा तालुक्यातील कुर्डू या गावामध्ये गेल्या 5-6 दिवसामध्ये जो प्रकार घडला त्या प्रकाराबद्दल महाराष्ट्रभरातून वेगवेगळ्या प्रकारच्या प्रतिक्रिया येत आहेत. त्या सगळ्या प्रतिक्रिया जर एकंदरीत बघितल्या तर राज्याचं बहुजन समाजातील नेतृत्व आणि मुख्यमंत्री पदाची दावेदारी असणाऱ्या किंवा त्यांची क्षमता असणाऱ्या त्या पदावर पोहोचणे इतपत असे राज्याचे कार्यतत्पर धाडशी सडेतोड बोलणारे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना सातत्यानं टीकेचं लक्ष केलं जातं, त्यांच्यावर टीका केली जाते. मी ह्या सर्व 8 दिवसातल्या बातम्या बघितल्यानंतर मला जाणवलं की आपल्या राज्याचे ते उपमुख्यमंत्री आहेत आणि आपण त्यांच्यासाठी या आपली भूमिका ही मांडणं गरजेचं आहे. म्हणून आज स्वाभिमानी आंबेडकरी समाजाच्या वतीनं आम्ही अजितदादांच्या फोटोला दुग्धाभिषेक केलेला आहे. त्याचं कारण असं की मूळ घटना काय होती, कुर्डू गावामध्ये त्या IPS अंजना कृष्णा मॅडम गेल्या, त्या तिथं जाण्यापूर्वी त्यांना कुणाचा फोन आला होता, तर मी तहसीलदार बोलतोय असं खोटं कुठल्या व्यक्तीनं सांगितलं होतं, ह्या प्रकरणाची चौकशी आज अखेर झाली नाही. त्या खोटा बनाव करणाऱ्या तहसीलदार आहे असं सांगणाऱ्या व्यक्तीच्या सांगण्यावरून अंजना कृष्णा मॅडम त्या गावामध्ये गेल्या. गावामध्ये गेल्यानंतर त्यांनी गावातल्या कुठल्याही नागरिकांशी कागदपत्रांशी पाहणी केली नाही, चौकशी केली नाही. त्या कारवाईच्या मूडमध्ये होत्या. ठीक आहे, आपण कारवाई करताय त्याबद्दल दुमत नाही, पण तुम्ही प्रोबेशनरी DYSP म्हणून करमाळ्याचे काम करत आहात. प्रोबेशनरी DYSPला किती अधिकार असतात? अशा एखाद्या दुसऱ्या विभागातल्या कारवाई संदर्भात आपण त्या ठिकाणी जात असताना त्या विभागाच्या तहसीलदार असतील, प्रांत असतील, जिल्हाधिकारी असतील, यांना आपण कळवलं होतं का? किंवा तुमच्या प्रोबेशनरी पिरियडमध्ये तुम्ही DYSP म्हणून काम करताय, तुम्ही तुमच्या ॲडिशनल SP किंवा SPंना कळवलं होतं का? ह्या सगळ्या गोष्टी गरजेच्या वाटतात, पण असं काही घडलं नाही. उलट विषय काय झाला की त्या गावामध्ये कायदा व सुव्यवस्था बिघडू नये, या IPS madam कुणाचं ऐकत नाहीत अशी परिस्थिती निर्माण झाल्यानंतर तिथल्या कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी डायरेक्ट अजितदादांना फोन लावला. अजितदादांना महाराष्ट्राचं व्याप आहे. अजितदादांनी आत्ता मराठा आंदोलनातून मुंबईनं श्वास सोडला होता, त्यात गणपती गणेश उत्सवाचा मोठा भव्य दिव्य असा उत्सव चालू होता. त्यामध्ये मुंबईचं टेन्शन ह्या मंत्रिमंडळाला होतं. अजितदादांनी बोलताना काय सांगितलं, मुंबईसारखा विषय इतका गहन झालेला असताना आपण हा मुरमाचा विषय घेऊन काय बसलाय? पण ह्या विषयाचं विरोधकांनी इतकं भांडवल केलं आणि अजितदादांना टीकेचं लक्ष केलं की महिला अधिकाऱ्याला दम देत आहे. अजितदादांची ती स्टाईलच आहे. अजितदादा सडेतोड बोलणारा माणूस आहे. अजितदादांनी जर समजा एक 29-30 वर्षाच्या महिला अधिकाऱ्याशी आपल्या हक्काच्या जाणीवेतून, आपुलकीतून जर रागावून बोलला असेल तर त्यात गैर काय आहे? अजितदादा हे एखाद्या जिल्ह्याचे पालकमंत्री नाहीत, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहेत, संविधानिक पदावर आहेत. महाराष्ट्रातली जनता ही त्यांच्या मुलासारखी कुटुंबातील आहे, त्यामुळे इतकं गैर वाटण्यात काय अर्थ नव्हता. पण एकंदरीत विरोधकांना दुसरं काही काम राहिलं नाही, म्हणून आम्ही ठरवलं की बाबा बहुजन समाजातलं अजितदादा पवार यांच्यासारखं नेतृत्व आज मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत आहे, त्याची दावेदारी सांगतंय, मुख्यमंत्री पदाची क्षमता असणारं नेतृत्व कुठेतरी बहुजन समाजातल्या या नेतृत्वाचं खच्चीकरण करण्याचं षडयंत्र काही लोकांनी रचलेलं दिसतंय. मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा पदाधिकारी नाही, मुळात जाहीर करतो. मी आंबेडकरी चळवळीतला एक सामान्य कार्यकर्ता आहे, पण आपण या बहुजन समाजातल्या एखाद्या नेत्याच्या पाठीशी उभं राहणं, ही आपली भूमिका मांडणं हे माझं कर्तव्य समजून आज आम्ही अजितदादा पवार यांच्या फोटोला दुग्धाभिषेक घातलेला आहे आणि अजितदादा पवार यांच्या पाठीशी भविष्यामध्ये सुद्धा हा आंबेडकरी समाज खंबीरपणे उभा राहील अशी मी ग्वाही देतो. जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र.